गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेरमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्तानं देशभक्तीपर मातृवंदना गीतांचा कार्यक्रम आयोजित केला गेला. संगमनेर मेडिकल असोसिएशन आणि इंडियन मेडिकल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम पार पडला. या संपूर्ण कार्यक्रमाचं मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर यांनी प्रायोजकत्व स्वीकारलं होतं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून विश्व हिंदू परिषदेचे राष्ट्रीय प्रवक्ते आणि सहमंत्री शंकरजी गायकर होते. यावेळी त्यांनी देशासाठी बलिदान दिलेल्या वीर महापुरुष आणि जवानांप्रती तसेच राष्ट्रसेवेवर असणाऱ्या जवानांप्रती भावनिक मार्गदर्शन केलं.
हे म्हणतात ना, संघ ने क्या किया, संघ. एक उदाहरण देतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पासष्टच्या युद्धामध्ये इतका घनघोर संग्राम झाला, आपल्याकडची युद्ध सामुग्री संपली आणि युद्ध सामुग्री संपल्यानंतर आपल्या फौजेला चौकी सोडून मागे यावं लागलं. आणि ज्या वेळेला चौकी सोडून मागे यावं लागलं, तिथला जो रेजिमेंटचा जो कॅप्टन होता, जो ब्रिगेडियर होता, त्यांनी सांगितलं की हमको अभी पीछे आना पड़ेगा, हमारे सारा बारूद गोलियां खत्म हो गई है, पीछे जाना पड़ेगा. फौजी पोलाद दिल का होता है, पत्थर दिल का होता है फौजी. आम्ही सगळी सामुग्री मागितली, युद्ध सामुग्री मागवली आणि सगळी युद्ध सामुग्री आली. पण आमचं दुर्भाग्य असं, जी युद्ध सामुग्री आली आणि पाकिस्तानच्या हद्दीमध्ये पडली. जिंकलेलं युद्ध, जिंकलेल्या सीमा, सगळं सामर्थ्य व्यर्थ गेलं, आम्हाला मागे यावं लागलं. संघाची शाखा तिथे चालू होती. संघाचे स्वयंसेवक ज्या वेळेला युद्ध चालू असतं ना, त्या जवानांबरोबर खांद्याला खांदा लावून भोजन देण्याचं काम करतात, पाणी देण्याचं काम करतात, चहा देण्याचं काम करतात. हे तुम्हाला माहीत नसेल. आणि मग त्या स्वयंसेवकाचा जो मुख्य शिक्षक होता त्याने सांगितलं, क्या हो गया? नहीं, ये तो अभी चौकी छोड़नी पड़ी, ये जगह छोड़, क्या हुआ क्या? ये देखो, बारूद की सारी जितनी भी बारूद आए हैं, जितनी भी पेटियां आई है, वो सीमा के उस पार गिरी है और वहां कौन जाएगा? तिथला कमांडर म्हणतो, शाखेचा संघाचा मुख्य शिक्षक म्हणतो, कोई बात नहीं. तो त्या ठिकाणी आदेश देतो, उपदेश देतो, ऑर्डर करतो, संघ दक्ष उपविश, और क्रॉलिंग करते करते चालीस स्वयंसेवक क्रॉलिंग करते करते उस तरफ जाते हैं, जाते हैं, सामने से गोली की बौछार होती है, गोली आ रही है, स्वयंसेवक मेरा मातृभूमि के चरणों में समर्पित हो रहा है, लेकिन चालीस गए, लेकिन उसमें से जो बारह पंद्रह जो आए वो सारी पेटियां लेकर आए, और केवल लेकर आए नहीं, उस पेटियों के बाद में हमारे जवानों ने, हमारे फौज ने जो जवाब दिया, इतिहास के पन्ने में लिखने लायक है. सारी गई हुई चौकियां हमने वापस लौटाई. युद्ध खत्म हुआ, युद्ध खत्म हुआ, सबको अपने अपने स्थान पर जाना है. इतने दिन से युद्ध में कंधे से कंधा लगाकर जो स्वयंसेवक काम कर रहा है, वो ब्रिगेडियर उसको कहता है, आपका मैं जितना भी धन्यवाद दूं, जितना भी आपका मैं प्रशंसा करूं, वो कम है. इतना काम आपने किया, देश के लिए किया है. वो कहता है, देश के लिए नहीं, ये मेरा कर्तव्य है, ये मेरा फर्ज है, मेरा संघ मुझे यही सिखाता है, मेरा संघ मुझे यही कहता है, त्वदीयाय कार्याय बद्धा कटियम नमस्ते सदा वत्सले मातृ. अगर मैं मां को नमस्कार करता हूं, नमन करता हूं, मां को वंदन करता हूं, तो मेरा दायित्व बनता है, मेरा कर्तव्य बनता है उसको लाना. और आखिर में वो ब्रिगेडियर उसको कहता है, आपने इतना दिन मेरे साथ इतना काम किया है, मेरी इच्छा है, काय म्हणतो, मेरी इच्छा है, अब हम बिछड़ने वाले हैं, आप अपने घर पर जाने वाले हैं, कल से मालूम नहीं हमारा मिलना होगा नहीं मिलना, मेरी इच्छा है कि आप कुछ तो मांगो, मेरी यादगार इस नाते से आप कुछ तो मांगो, मैं देना चाहता हूं आपको. वो संघ का स्वयंसेवक है जो मां के वैभव के लिए, मां के अस्तित्व के लिए, इस मट्टी मिट्टी को बचाने के लिए सर्वस्व हो गया, वो पूरी तरह से समर्पित करता है. वो ब्रिगेडियर उसको बोलता है, कुछ तो मांगो. हा विचार केला पाहिजे आपण. आपण ज्या अहंकारात जगतो ना, हा शंकर गायकर काय सांगतो, ब्याण्णव वर्षाची आई आहे जिने सांगताना सांगितलं, तू सत्तेचाळीस साली जगायला यायला पाहिजे होता, तू भगतसिंगाबरोबर जगायला यायला पाहिजे होता. ये मेरी माँ है, ये मेरा ऑक्सीजन है, ये मेरे जीवन का वो तजुर्बा है.
और वही ब्रिगेडियर कहता है कि कुछ तो मांगो, तू इतक्या दिवस माझ्याबरोबर युद्ध रणसंग्रामामध्ये उभा आहेस, युद्ध संपलेला है, अभी तुमको बिछड़ने का समय है, कुछ तो मांगो, मैं तुमको दूंगा और मेरी याद तुमको लेके आ लेके जाने पड़ेगी. जब जब वो मांगता है मेरा स्वयंसेवक नकारता है, मुझे कुछ नहीं चाहिए, बस आपने मुझे प्रेम दिया, आपने मुझे स्नेह दिया, आपने इस प्रकार का जो जज्बा मेरे अंदर भरा है, इससे और कुछ नहीं चाहिए. फिर भी ब्रिगेडियर बोलता है कि नहीं बेटा, ऐसा मैं तुझे नहीं जाने दूंगा, अरे कुछ तो मांगो. जब ये सवाल आता है ना बंधुओं, मैं आपके चरणों में प्रार्थना करता हूं, ये संघ है, ये आर एस एस है, जो क्या चाहता है वो ब्रिगेडियर बोलता है कि कुछ तो मांगो, कुछ तो मांगो, तब जाकर वो मेरा मुख्य शिक्षक संघ का स्वयंसेवक बोलता है, अगर देना है ना, ये मेरा सामने वाला लाहौर मुझे दे दो, वो लाहौर मैं चाहता हूं, ये मेरी मनीषा है.
यावेळी संगमनेर मेडिकवर हॉस्पिटलच्या केंद्रप्रमुख डॉक्टर स्नेहल गायके यांनी हॉस्पिटलच्या सामाजिक उपक्रमांविषयी माहिती देत गेली पाच वर्षांपासून उत्तम दर्जाची रुग्णसेवा देत आहेत, तसेच रुग्णांसाठी सवलतीच्या दरामध्ये विविध सेवा उपलब्ध आहेत असं त्यांनी सांगितलंय.
मला हे सांगायला खूप अभिमान वाटतो आहे की येत्या एप्रिलमध्ये मेडिकवर संगमनेर युनिट हे पाच वर्ष पूर्ण करीत आहे. आमच्या मेडिकवरच्या हॉस्पिटल्समध्ये असणारे एकवीस कन्सल्टंट्स जे तज्ज्ञ आहेत, neurosurgeons, cardiologist, internal medicines, nephrologist, तसेच गायनेकोलॉजिस्ट, पिडियाट्रिशियन्स, ऑर्थोपेडिक या सर्वांच्या साहाय्याने आम्ही आजपर्यंत असे बरेच पेशंट आहेत ज्यांना बरं केलेलं आहे. तसेच हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या विविध योजना, हॉस्पिटलमध्ये असणारे विविध डिस्काउंट्स, हॉस्पिटलमध्ये असणारे विविध कार्ड अवेलेबिलिटी ह्या सगळ्यांचा उपभोग घेऊन आमच्या हॉस्पिटलमध्ये ज्या पेशंट्सनी सेवा घेतलेल्या आहेत ते नक्कीच आजपर्यंत खुशच आहेत. मी विनंती करेल सगळ्यांना, अशाच आमच्या हॉस्पिटलमध्ये असणारे वेगळे वेगळे उपक्रमचा तुम्ही पण लाभ घ्या. गरज पडल्यास हॉस्पिटलमध्ये नक्कीच भेट द्या. तुमच्या प्रत्येक इमर्जन्सीला मेडिकवर हे तुमच्या बरोबर चो चोवीस तास अवेलेबल आहे. जर आपल्याला चांगलं राहायचंय तर आपलं आरोग्य हे चांगलंच राहायला पाहिजे. तर नक्कीच तुम्हाला असणारे कसलेही प्रॉब्लेम्स हे हॉस्पिटलला येऊन तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या, हीच मी तुम्हाला विनंती करते.
सर्व देशभक्त झाले, त्यांनी आपलं बलिदान दिलं. प्रत्येकानं आपण म्हणतो की देशभक्ती करावी, प्रत्येकानं देशभक्त व्हावं किंवा देशाची सेवा करावी. देशात देशभक्ती करावी म्हणजे देशाची सेवा करावी. आणि आपण बघतो की डॉक्टर हे देशभक्त किंवा देशसेवेसाठी खूप आघाडीवर आहेत.
आपण बघितलंच असेल की कोरोनाच्या काळामध्ये की आपण खूप जोखीम घेऊन काम केलं आणि खूप प्राण वाचवले. आपणास माहिती असेल की अमेरिकासारख्या प्रगत देशामध्ये जी डेथ मॉर्टॅलिटी किंवा त्यांचा जो मृत्यूचं जे प्रमाण होतं ते खूप होतं आणि आपल्या भारतामध्ये ते आपली लोकसंख्या विचारात घेता ते खूप कमी होतं. याचं सर्व श्रेय हे आपल्या डॉक्टर लोकांना जात आहे.
यावेळी राष्ट्रभक्तीपर गीतांचाही कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामुळे उपस्थितांमध्ये राष्ट्रभक्तीची भावना अधिक दृढ झाली. आज संगमनेरमध्ये मेडिकवर हॉस्पिटल आरोग्यसेवेचं केंद्र म्हणून ओळखलं जातं. येथील तज्ज्ञ डॉक्टर्स आणि ज्येष्ठ डॉक्टरांच्या सहकार्यानं यशस्वीपणे इथं रुग्णसेवा दिली जाते. या कार्यक्रमासाठी संगमनेर, अकोले येथील डॉक्टर्स तसेच असोसिएशनचे सर्व सदस्य आणि नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.